तर बघा इकडे सगळी पॅकिंग झालेली आहे. मला या बास्केटबद्दल एक तुम्हाला सांगायचं होतं, ते म्हणजे ना खूप सारे मला DMs येतात, त्यानंतर कमेंट्स असतात बऱ्याचदा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ खाली एक तरी कमेंट किंवा शॉर्ट खाली एक तरी कमेंट, हे असं काहीतरी असतंच की ती बास्केट कुठून घेतली आहे ते सांग. मजेत ना, मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे शनिवार, हा ना?
येस, आज सुट्टी म्हणजे शनिवार.
तर <laughs> हां, अशात काय झालं तुमच्या सुट्ट्या आणि वर्क फ्रॉम होम हे जरा जास्त झाले, त्यामुळे शनिवार आणि रविवार ते कळत नाही आहे किंवा वीकडेज असं. तर आत्ता घरातलं आवरले, म्हणजे नाश्ताच केला आम्ही हेवी असं थोडं, आणि बाहेर पडलोत, बाकी सगळं निघालोत नवीन घरी. तुम्हाला मागे पण सांगितलं होतं की घराचं काम आता ऑलमोस्ट कंप्लीट झालंय, फक्त आता इंटेरियर करायचं बाकी आहे. तर त्याच्यासाठीच आम्ही थोडंसं चौकशी करतोय, सगळ्यांचं कोटेशन घेतोय की किती लागतील पैसे काय वगैरे. तर तेच आज पण बघायचं आहे, इंटेरियर डिझायनरला घेऊन तिथे जायचं आहे. आणि मग म्हटलं चला आपण पण जाऊ. त्यांच्या एका फ्रेंडने पण तिथेच फ्लॅट घेतलेला आहे, म्हणजे आम्ही दोघांनी पण सोबतच घेतला होता, ते पण येणार आहे आणि त्याच्यामुळे मग आम्ही पण चाललो आहे. सो असं आहे, बघूयात आता तिथे गेल्यानंतर. बाकी शॉर्टमध्ये मी तुम्हाला घर मागेच दाखवलं होतं, लॉंग व्हिडिओमध्ये पण 2-3 वेळा दाखवून झाला असेल, पण तेव्हा काही काम कंप्लीट झालं नव्हतं. आत्ता जर पॉसिबल झालं तर आत्ता एक थोडीशी झलक देते, त्याच्यानंतर मग आपलं इंटेरियर स्टार्ट झाल्यानंतर तसं मी तुम्हाला कळवत राहील. आणि इंटेरियर कंप्लीट झाल्यानंतर मग सगळं घर तुम्हाला दाखवेल, किंवा नंतर आपण मस्त अशी होम टूर करूयात. सो सध्या बघूयात गेल्यानंतर काय काय होते काय नाही, आमचं आज काम होते की नाही मेन म्हणजे. चला. अरे बापरे,
झालं तुमचं मोजमाप?
नाही नाही, अजून चालू केलाय आताशी.
अच्छा, हां, सुरू करा चला.
बारीक झाला का ग?
हा. अरे कोण आलं? मनू आली, तुझी फ्रेंड आली.
मनूला ठेवा चाललाय सगळ्यांचा. किती किती गोंधळ करतायत सगळे, सगळे किती गोंधळ गोंधळ करतायत. हा हो ना?
सांगितलं कसं कसं काय करायचं स्टार्टिंग पासून एंड पर्यंत.
तर मगाशी मी तुम्हाला म्हणलं होतं की आतमध्ये गेलं म्हणजे तिथे गेल्याच्यानंतर मी तुम्हाला एक झलक दाखवते. तर हा आहे आमचा हॉल. तर एंट्रन्स आणि हॉल हा असा आहे. मागच्या वेळी जेव्हा आम्ही आलो होतो ना, तर तेव्हा एक्झॅक्टली आपलं घर कसं दिसेल ही काही आयडिया येत नव्हती, कारण बऱ्याचशा गोष्टी बाकी होत्या. म्हणून म्हटलं आत्ता एकदा तुमच्यासोबत शेअर करते. आत्ता जी दाखवली ती हॉलची बाल्कनी, ती भरपूर अशी मोठी आहे आणि राईट साईडलाच इथे किचन आहे. किचनच्या बाजूलाच तिथे आत्ता दिसते इथे विंडो ते, तर तिथे ड्राय बाल्कनी आहे आणि इथे डायनिंग एरिया. त्याच्यानंतर पुढे आल्याच्यानंतर इथे बाथरूम, इथे कंबाईन बाथरूम आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यासमोर बेसिंग आणि चिल्ड्रन्स बेडरूम असं आहे. तर चिल्ड्रन्स बेडरूमच्या तिथे ना खूप छान त्यांनी तिथे कॉर्नरला बघा वॉर्डरोबसाठी जागा दिली आहे, त्यामुळे मग एकदम छान भरपूर अशी जागा राहते आणि खूप रूम पण मोठी वाटते. त्याच्यानंतर पुढे आहे इथे मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूममध्ये ना परत एक अटॅच टॉयलेट बाथरूम आणि त्याच्यानंतर इकडे एक छोटी बाल्कनी आहे. सो अशी दोन बाल्कनी आहेत आणि टोटल पूर्ण जो फ्लॅट आहे तर तो 2 BHK आमचा. सो असा पूर्ण असा फ्लॅट आहे. आता आम्ही घरी जाऊन आलो आहेत आणि 3:30 झालेत. आता भरपूर भूक लागली, त्यामुळे मग जाता जाताच म्हटलं आपण पार्सल घेऊयात हॉटेलमधून. आणि त्याचा वास येतोय ना आता मला, त्यामुळे जास्त पोटात कावळे ओरडतंय तसं झालं. आणि मनूला पण भूक लागली, कारण आम्ही सकाळी तिला अगोदर तिचा नाश्ता वगैरे झालं, आंघोळ घातली, झोपवलं आणि झोपेतून उठूनच तिला घेऊन चाललो होतो. मग बाकी थोडंसं होतं मुरमुरे हे ते कुठे लाडू, पण ते काही तिने जास्तीचं खाल्लं नाही, त्याच्यामुळे भूक लागलेली आता, हा ना. आता घरी जाऊन जेवण करूयात आपण, चला. तर मग अशी ना बाहेरून आलो, त्याच्यानंतर मग जेवण वगैरे केलं. बाकी घरातलं काय असतंच काही ना काही थोडंफार, तर ते आवरलं. आता मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मला कुठेतरी जायचं आहे, म्हणजे संक्रांतीला मी इथे नसणार आहे, तर मला आईकडे जायचं आहे. झालं असं की आज मला काही गोष्टी बनवायच्या होत्या त्याच्यासाठी, आणि मनूला झोपवता झोपवता मलाच एवढी गाढ झोप लागली ना की मला डायरेक्ट 6 वाजता जाग आली. म्हणजे मी काहीतरी 4:45 5ला झोपले आणि 6ला जाग आली. विचार केला होता 10-15 मिनिट 20 मिनिट असं झोपते, पण ते झोप आली की मला काही कळलंच नाही. आणि आता फ्रेश झाली आहे, चहा घेतला आहे, तरी पण माझ्या डोळ्यातली झोपच जात नाही असं होतं आहे. म्हटलं चला आता मी व्हिडिओ चालू करते, म्हणजे माझी थोडीशी झोप जाईल. आणि दुसरं म्हणजे मला तिकडे जाण्यासाठी काही गोष्टीसुद्धा बनवायच्यात. खरं तर मी मुद्दाम संक्रांतीसाठी चालले, कारण म्हणजे संक्रांत झाली की हळदी कुंकू, त्याच्यानंतर मनूचं बोरणान वगैरे सगळ्या गोष्टी तिकडंच होतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला कामाचा आता खूप कंटाळा आला, त्याच्यामुळे विचार केला होता मी जानेवारीमध्ये मस्त आईकडे जाणार आणि रिलॅक्स राहणार. पण त्यात पण आता बघा 20 तारखेला यांचा बर्थडे, त्याच्यामुळे मग मला असं वाटतं 19ला वगैरे मला वापस यावं लागणार. आणि राहतात माझ्याकडे 8 दिवस, 8 नाही हार्डली 6 ते 7 दिवस. त्याच्यामध्ये एक दिवस भोगी, संक्रांत, त्याच्यानंतर मनूचं बोरणान आणि हळदी कुंकू, याच्यामध्ये 4 दिवस जातात. एखादा दिवस मनूच्या ह्याच्या शॉपिंगमध्ये जाणार, 5 दिवस तर गेले, 1-2 दिवस हार्डली माझ्याकडे राहत आहेत. त्याच्यामध्ये पण माझं प्लॅन आहे की मी तिकडे जाऊ तर मी रोज तुमच्यासोबत एक व्लॉग शेअर करू. सो बघू आता कसं कसं होते, जसं जमेल तसं मी तुमच्यासोबत शेअर करेल. पण मी यावेळी ट्राय करणार आहे की फुल व्लॉग तुमच्यासोबत शेअर करू, कारण मला ना मी 1-2 दिवसामध्ये असे कंटिन्यू व्लॉग टाकते ना तर माझी मलाच मी एकदम हॅपी असते असं होतं. <laughs> नाहीतर व्लॉग नाही ना गेला, मिनी व्लॉग जरी असेल ना तो जरी गेला ना तर मला खूप आनंद होतो, पण ते व्लॉग जर नाही ना गेले तर मग मला असं काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. सो असं होतं. चला आता काय बनवते काय नाही त्याची प्लॅनिंग करते. प्लॅनिंग ऑलरेडी झालेली आहे, तुमच्यासोबत शेअर करते आणि बनवते सोबतच. खरं तर ना आईकडे जाताना असं मी काही बनवून नेत नाही, दरवेळी आईच काहीतरी घेऊन येत असते किंवा मग मी येताना लाडू हे तिचं कंपल्सरी असतं म्हणजे असतंच. पण यावेळी काय झालं, दिवाळीच्या टायमिंगला मी चकलीचं प्रीमिक्स आणलं होतं, सोबतच 2-3 प्रकारचे पोहे पण आणले होते. त्याच्यामुळे मग मी काय विचार केला की त्यातले एक पोहे बाकी होते, पातळ पोहे, आणि सोबतच चकलीचं जे पीठ आहे तर ते पण बाकी होतं. तर म्हटलं ह्यावेळेस चकली बनवते आणि चिवडा पण बनवते. त्याच्यासाठीच ना मी इथे चकलीसाठी शेवगा शोधत होते. आमच्याकडे शेवगा म्हणतात, माझ्या माहेरी सोऱ्या म्हणतात. तर ते शोधत होते, पण मला ना ती त्याची खालची जी प्लेट असते ना तर तीच नव्हती मिळत. ही शेवाची भेटली तर ही भेटून तर काही फायदा नाही. त्यामुळे मग मला ऐन मोमेंटला ते चकलीचा प्लॅन कॅन्सल करावा लागला. आणि बरं झालं मी ते भिजून नव्हतं ठेवलं, नाही तर परत काय करावं ना हे खूप अवघड झालं असतं. म्हणून मग मी ते केलंच नाही. फक्त पोहे जे आहेत ना तर त्याचा आपण चिवडा बनवूयात म्हटलं. आणि असं पण आईचं असतं की कशाला उगाचच दगदग करत बसते, काही आणू नको, काही करू नको, हे ते. म्हणून मी यावेळी तिला काही म्हणले नव्हतं की असं करते मी काही. आणि मग मी पोहे बनवायला घेतले, सॉरी <laughs> पोह्याचा चिवडा बनवायला घेतला. इथे पोहे भाजून घेते आणि बाकी पण सगळी जी काही पोह्यामध्ये टाकण्याची तयारी असते तर ती सगळी करून घेतली. पोह्यामध्ये मला ज्या काही गोष्टी आवडतात ना त्या मी एक्स्ट्राच्या टाकते. अशी काही स्पेशल कधीच रेसिपी नसते पोह्याची. मग त्याच्यामध्ये डाळ व शेंगदाणे, मला मक्याची पापडी भरपूर जास्त आवडते त्याच्यामुळे मग ती किंवा काजू बदाम. माझ्याकडे यावेळी ना मनुके नव्हते म्हणून मनुके नाही घातले, नाही तर मला मनुके पण आवडतात. आणि बाकी मसाले हे ॲड करून ना सगळं छान मिक्स करून घेते. सोबतच मला शक्यतो हे असा फक्त चिवडा खाण्यापेक्षा ना त्याच्यामध्ये आपण जेव्हा साखर आणि लिंबूसत्व घालतो ना आंबट गोड चिवडा, तर तो खूप जास्त आवडतो. त्याच्यामुळे मी भरपूर लिंबूसत्व घालत असते. आणि नंतर मीठ हे असं वरतून त्याच्यामध्येच मिक्स करून घालते. आणि हे सगळं ॲड केल्याच्या नंतर ना छान असं मिक्स करून घेते आणि माझा चिवडा इथे तयार आहे. तर आता वाजले 10:45. इथे आमचं सगळं बॅग पॅकिंगचं चालू आहे. म्हणजे मी सगळ्या गोष्टी इथे त्यांना आणून दिल्यात आणि ते नेहमीप्रमाणे भरतायत, कारण त्यांना मी भरलेलं कधीच आवडत नाही. का हो? बाबा खरं.
ज्या ठिकाणी एक बॅग लागायची त्या ठिकाणी 2-3 बॅगा लागतात.
आणि भरपूर सगळ्या गोष्टी आहेत. असं वाटतंय की आम्ही जसं काय महिनाभरासाठी चाललो तिकडे. पलीकडे याच्यासहित, झोक्यासहित कॅरियर वगैरे सगळ्या गोष्टी. हा मनू,
तिथं आणखीन एक टोपी कुठे का अशी?
ती धुतली आज.
ते पण घे ना धुतलेलं, काय वाढलेलं असेल तर.
घेते. दरवेळी आईकडे जाताना ना मला काही साडी घेऊन जाण्याची गरज पडत नाही, कारण सण हे काही नसतात. मी असं अधूनमधून अशीच कधीतरी जात असते. पण यावेळी ना संक्रांत होती, मग आपल्याला म्हटलं एक दोन साड्या तरी लागतीलच हळदी कुंकाला हे, म्हणून म्हटलं घेऊन जाऊ. आणि ही जी पाडव्याची साडी होती ना, तर ती नेसण्यासाठी काही मुहूर्त लागला नव्हता आणि तिचं ब्लाऊज खूप छान शिवून आले, त्याच्यामुळे मी म्हटलं चला आता ती नेसूयात एक दिवस. आणि हे जे सगळे ड्रेसेस आहेत ना, तर ते मला कोलॅबरेशनसाठी रिसीव्ह झालेले आहेत. याचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला इंस्टाग्रामवरती देते. इन केस तुम्ही जर फिडिंग मॉम म्हणजे न्यू मॉम असाल ना, तर तुम्हाला हे नक्की युजफुल ठरतील. आणि बाकी मग पर्समध्ये मनूसाठीच्या छोट्या मोठ्या गोष्टी, वाईप्स असतील किंवा मग एखादं डायपर असेल एक्स्ट्राचं, त्याच्यानंतर डायपर चेंज करायचं असेल तर खाली टाकण्यासाठी कपडा असेल एखादा. त्यानंतर मग तिला ना गरम पाण्याची बॉटल लागते, कारण तिला मी आता थंडीमुळे ना मी गरम पाणी तिला पाजते थोडंसं कोमट असं, तर ते मी सकाळी टाकते म्हटलं. आणि डब्यामध्ये ना तिळाचे लाडू आणि थोडेसे मुरमुरे तिला आवडतात म्हणून प्रवासामध्ये खायला. आणि जाताना फ्रूट्स वगैरे हे मी सकाळी पर्समध्ये घालते. तर हे अशा काहीतरी खाण्यासाठी तिच्या गोष्टी घेते. आणि बाकी तर अधूनमधून काय ती खाते प्रवासात हे मी तुमच्यासोबत उद्याच्या व्लॉगमध्ये शेअर करेल. तर बघा इकडे ना सगळ्या गोष्टी पॅक झाल्यात, म्हणजे जे काही मनूसाठी माझ्यासाठी ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी लागतात ते. आणि इकडे आमचा अजूनही गोंधळ चालू आहे. वाजलेत संध्याकाळचे रात्रीचे 11:15. हां मनू, हां. आणि ना ह्या बास्केटबद्दल एक सांगायचं होतं. ही बास्केट नीट बघून घ्या सगळ्यांनी.
काय?
आणि बघा आमच्यावर विश्वासच नाही आहे त्याचा. आणि कसं करतोय दरवाजा उघड म्हणून. पिकू स्वामी आहेत घरात. ए पिकू, लक्ष तरी देतोय का? कसं होतंय? तुला नेणार आहेत उद्या, घेऊन जाणार आहेत तुला. ए गधड्या पिकूच्या, ए पिकू बघतोय का तरी शहाणा. ए पिकूचू, सगळं दरवाजाकडे लक्ष आहे फक्त. कसं होतंय रे? आवाज बघा ना कसा काढतोय. पिकू पप्पा येणार आहेत. अरे पिकूचू येणार आहेत ते वापस. चल तू इकडे ये, चल. आम्हाला इग्नोर करतोय एकदम. बघा इकडे येतोय तिकडे जातोय, तेच चाललंय त्याचं केव्हाचं. आता सगळं पॅक करून बॅगमध्ये ठेवून आले. वॉकर तेवढं बाकी आहे, कारण म्हटलं तेवढी एकच गोष्ट राहिली, त्याच्यासाठी परत कशाला जाता. आणि सकाळी जाता जाता ते घेऊन जाता येईल. पिकूची तू आता उतर तिथला, चल बाद झालं. पिकू आलेत त्यांची गळा भेट घे एकदा. त्याचा किती जीव चालला होता.
त्याला अजिबात विश्वास नाही बसत आमच्यावर, माहितीये. त्याला असं वाटतं हे गेले ना बाहेर कुठे, बाहेर म्हणजे त्याला रोजचं टायमिंग माहिती आहे की हे ऑफिसला जातात किंवा असं काय, पण असं अवेळी जर गेले ते बाहेर तर मग त्याला असा डाऊट येतो की हा मला सोडून चाललाय की काय अशा टाईपमध्ये. आणि आमच्यावर तर अजिबात विश्वास नाही. त्याला केव्हाच सांगत होते आतमध्ये ये, पण नाही, त्याला तिथेच जायचं होतं, नखं मारायची होती. हो ना गंदा बच्चा. चल उतर इकडे, खाली हो, खाली हो. आंघोळ कधी केली आहे तू? कधी केली आहे आंघोळ? हा ओके. तर बऱ्याच जणांनी ना आता जी मी बास्केट दाखवली ना त्याच्याबद्दल मला बऱ्याच वेळेला कमेंट्स येतात की बास्केट कुठून घेतली, त्याच्यानंतर मग त्याची लिंक जर असेल तर लिंक आमच्यासोबत शेअर कर. आम्ही तिळाचा लाडू बघा किती खाल्लाय काल पण, पूर्ण म्हणजे असे तिळी चिटकले होते सगळीकडे आणि आज पण सेम तेच झालं. <laughs> तर ती बास्केट कुठून घेतली तर याबद्दल मला भरपूर सगळे DMs येत होते.
इथला
तर ती जी बास्केट आहे ना तर ती माझ्या बेबी शॉवरला गिफ्ट आली होती, त्याच्यामध्ये काही फ्रूट्स वगैरे घालून असं. तर ती मी ऑनलाईन घेतलेली नाही आहे, त्यामुळे लिंक नाही तुमच्यासोबत शेअर करता येणार. आणि फोटोज जर असेल आता इथे कुठे फोटोज पण नाही मी काढला, तर ती बॅगमध्ये ठेवली आहे. पण नेक्स्ट टाईम जर मला कधी म्हणजे मी फोटो काढून एखाद्या ब्लॉगमध्ये अटॅच करेल, सो तुम्ही ऑनलाईन सर्च करू शकता. सो चलो आता आम्ही आराम करतो, 11:30 झालेत आणि उद्या लवकर उठून आम्हाला निघायचे आईकडे जाण्यासाठी. 6 ते 7च्या दरम्यान निघू असा प्लॅन केला आहे, बघूयात आता कधी जाणं होतंय. आणि आजचा हा व्लॉग छोटासा इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि मी आता 2-3 दिवस झाले जरा डेली व्लॉग टाकते, तर लाईक करत जा व्लॉग, म्हणजे मला पण थोडंसं मोटिवेशन मिळेल की मी अजून डेली व्लॉगचा म्हणजे टाकेल असं. सो चला व्हिडिओ इथे सेंड करू, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.